नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण तसेच ग्रामीण विकास मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांच्या पुढाकाराने सुरू झालेल्या राष्ट्रीय विकसित कृषी संकल्प अभियान ची तयारी पूर्ण झाली आहे. पंधरा दिवस चालणाऱ्या या व्यापक अभियानादरम्यान शेतकऱ्यांना व शास्त्रज्ञांना प्रोत्साहन दिले तसेच त्यांच्याशी थेट संवाद साधला. आज संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील रोहिला, निपाणी आणि जेऊर व वैजापूर तालुक्यातील बळेगाव या चार गावांमध्ये विकसित कृषी संकल्प अभियान यशस्वीरित्या पूर्ण झाले. यावेळी एक चंद्रशेखर सर, शास्त्रज्ञ, भारतीय कृषी अनुसंधान परिषद, नवी दिल्ली. दोन डॉक्टर काकासाहेब सुकाशे, प्रमुख तथा वरिष्ठ शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र, गांधेली, संभाजीनगर. तीन डॉक्टर दिलीप हिंगोले, शास्त्रज्ञ, राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प, संभाजीनगर. चार स्वप्नील वाघ, मृदा शास्त्रज्ञ. पाच विष्णू गायकवाड, प्रशिक्षक, विशेष कापूस प्रकल्प. गावकऱ्यांनी त्यांचे फुलगुच्छ देऊन स्वागत केले. यांची प्रमुख उपस्थिती होती. सुकाशे सर यांनी गुलाबी बोंड अळी नियंत्रण करण्यासाठी कमी कालावधीची वाण लावावे, बीज प्रक्रिया करावी, माती परीक्षण करून त्यानुसार खताचे नियोजन करावे, तुरीचा गोदावरी वाणाबद्दल माहिती दिली. कापूस घन लागवडबद्दल माहिती सांगितली. हिंगोले सर यांनी कपाशीची बोंडसडबद्दल माहिती सांगितली. चंद्रशेखर सर यांनी तुरी या पिकावरील वांसपणा व त्यावरील उपाय सांगितले. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.